हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार. तर इथे आहेत ना मला आज बाजारामध्ये भरपूर असे पानं भेटलेली आहेत. तर म्हटलं आज काहीतरी वेगळं करावं. आणि आजचा जो कलर होता तो येलो आणि ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये होता. पण तुम्हाला पूर्ण Video बघितल्यावरती लक्षात येईल की काय गोंधळ झालेला आहे. म्हणजे जेव्हा आपलं काही प्लॅनिंग व्यवस्थित नसतं ना तेव्हा हे असं होतं. पण मी बऱ्यापैकी प्लॅनिंग पहिले केली होती, पण तरीही ऐन टायमाला काहीतरी गोंधळ झाला. तर हे बघा, फुलं देखील आज मला खूप छान भेटले होते. आणि इथे आहेत ना मी फक्त पाकळ्या काढते, कारण त्या आहेत ना मला माझ्याकडे एक तुळशीचा तुळशीच्या शेपमध्ये कॅन्डल होल्डर आहे, त्याच्यामध्ये ठेवायच्या होत्या. तर मी आहे ना आजच्या थीम वाईज पिवळी फुलं जी आहेत ना ती जास्त आणली होती आणि गुलाब थोडे कमी आणले होते. तर आज आहे ना पानं जी जास्त दिसत आहेत ना ते एक वेगळ्या कारणासाठी आणलेली आहेत. देवीला आज आहे ना घरच्या घरी मी वेणी बनवणार आहे. तर ते कशी बनवली आहे, काय बनवले हे तुम्हाला पुढे कळेलच. खूप सुंदर अशी वेणी झालेली आहे. आणि गजरा देखील आज मला बऱ्यापैकी मोठा आणि आपल्या पद्धतीचा जो गजरा आहे ना, ज्याच्यामध्ये पानं वगैरे नसतात, तसा गजरा देखील मिळालेला होता. तर म्हटलं सुंदर अशी वेणी बनवावी. तर माझी देवपूजा झालेली आहे आणि मी इथे वरती जिथे मी घंटा अडकवते ना तिथे या दोन फक्त माळा टाकून घेणार आहे. तर आजची जी मांडणी आहे ना ती या ठिकाणी करणार असं ठरवलं होतं. तर इथे मी स्टँड बनवून घेतला आहे, सगळं काही ठरवलं होतं. आणि जसं की साडीचं जे कॉम्बिनेशन आहे, मी नवीन साडी आत्ता जी आणली होती साऊथ इंडियन मॉलमधून, ती नेसवायचा विचार होता. आणि खूप सुंदर असं म्हणजे मी काय केलं, साडी आहे ना पहिले हे निर्या वगैरे सगळं मी रात्रीच करून ठेवलं होतं. स्टँडची जी तयारी आहे ना ती देखील मी रात्रीच केली होती. कसं म्हणजे आपल्याला मांडणी करायचं सगळं काही प्लॅन झालं होतं. पण मी आहे ना रात्री मुखवटा ठेवून बघितला नव्हता. तर साडी आहे ना व्यवस्थित अशी बसली होती. हे बघा, मी इथे ज्या आपल्या निर्या आहेत ना त्या मस्त स्टेपल करून घेतल्या होत्या, सगळं काही झालं होतं. पण जेव्हा मला मुखवटा ठेवायचा होता ना तेव्हा साडीच्या खूप मागे जात होता मुखवटा आणि ते व्यवस्थित दिसत नव्हतं. त्यामुळे हा जो प्लॅन आहे ना तो मला अचानक ऐन टायमाला बदलायला लागला. तर माझा जो स्टँड आहे ना त्याच्या थोडंसं मागे जात होता मुखवटा आणि साडी पुढे दिसत होती. त्यामुळे मग मला हे कॅन्सल करायला लागलं आणि मग नंतर मी परत मंदिराच्या समोरच मांडणी केली. तर हे बघा ना, ही जी साडीचा कलर आहे ना इतका सुंदर आणि मुखवटा ठेवल्यावरती तर अजून सुंदर वाटत होतं. पण तेवढंच होतं की एकदम मागे जात होता आणि साडी माझी जो स्टँड आहे ना तो पुढे येत होता.
तर मे बी माझा जो हंडा आहे ना त्याची साईज थोडीशी मोठी होती, त्यामुळे हे असं होत होतं. तर वरती पण मी बघा ब्लाऊज पीस असं ठेवून तिथे सगळी ज्वेलरी घालणार होते, खूप सुंदर दिसलं असतं. आणि हा जो स्टँड आहे ना ह्याच्यावरती मी जेवढी पाहिजे तेवढी ज्वेलरी घालू शकले असते, पण नाही झालं आता ते. त्यामुळे मग मला परत मंदिराच्या समोर घेऊन मांडणी करायला लागली. तर ही साडी तुम्ही माझी बघितलेली असेलच, पहिल्या गुरुवारची आहे, तर तीच मी आता रिपीट करते, पण काही नाही, थोडीशी मांडणी वेगळी असणार आहे. खूप सुंदर असा विचार होता. तर इथे आहे ना गळ्याला असं मी सुंदर आपली जी वेणी आहे ना ती लावून घेणार होते आणि मग खाली आपली सगळी जी गोल्ड गोल्डन ज्वेलरी आहे ना ती येणार होती. तर सकाळी लवकर उठले होते, त्याच्यामुळे मग जास्त काही उशीर झाला नाही, फक्त थोडासा विचार करायला वेळ लागला, कारण आता परत दुसरी मांडणी करायची होती आणि मग त्याच्यामध्ये देखील मला कॉम्बिनेशन ठेवायचं होतं. तरी पण माझा जो हिरवा कलर जो आहे आणि पिवळा कलर आहे ना तो तशाच पद्धतीने उठून आला होता, कारण मी आज देवीला वेणी देखील बनवणार होते. तर इथे आहेत ना मी सगळी पानं आहेत ना ती लावून घेतली होती, फेविकॉलने चिटकवून घेतली होती आणि त्याच्यावरती आपला जो गजरा आहे ना तो मी इथे डबल साइडेड टेपने चिटकवून घेते आहे. तर ती पानं आहेत ना फेविकॉलने व्यवस्थित चिटकव चिटकत नव्हते, त्याच्यामुळे मी जरा जास्त फेविकॉल लावला होता, पण ह्या डबल साइडेड टेपने ते हाईड होऊन जाईल आणि असा आपला सुंदर असा गजरा जो आहे ना देवीसाठी तो रेडी झालेला आहे. आणि देवीच्या मुकुटाच्या शेपमध्ये आहे ना मी एक आपलं जे कार्डबोर्ड आहे ना तो कट करून घेतला होता साईज व्यवस्थित बघून. तर असंच कोणत्या तरी व्हिडिओमध्ये बघितलं होतं, त्याच्यावरूनच थोडीफार आयडिया आली. तर हे बघा, जेव्हा मी ही वेणी देवीला जेव्हा घातली ना इतकी सुंदर दिसत होती देवी. मी तुम्हाला एक पूर्ण लुक म्हणजे आता तुम्हाला दिसेलच. आणि जेव्हा आपण काही न प्लॅन करता आपलं इतकं सुंदर सगळी मांडणी होते, आपले जे काही आपण प्लॅन केलेलं असतं ते तशा पद्धतीने जरी नाही झालं, पण नंतरचं जे काही आपण करतो ना त्याच्यानंतर आपली खरंच पूजा इतकी सुंदर होते. तर हे बघा, देवीचं जे स्वरूप आहे ना ते इतकं उभरून आलं होतं, म्हणजे इतकं सुंदर वाटत होतं. म्हणजे जे काही प्लॅन केलं होतं तसं झालं नव्हतं, पण तरीही ऐन टायमाला अशा पद्धतीने जर देवीचं जर रूप घरी आलं ना तर खरंच इतकं प्रसन्न वाटतं. आणि हे बघा, म्हणजे जी काही माझी साडी जी जुनी जरी असेल तरी त्याच्या काठाला परफेक्टली मॅच असं माझं सगळं मांडणी झाली होती. तर माझा देवीचा जो मुखवटा आहे तो बसवून झाला होता. तर मी आता इथे रांगोळी काढून घेते आणि रांगोळीला आहे ना इथे मी पिवळ्यावरती हिरव्या कलरमध्ये रांगोळी काढणार होते, पण जसं की प्लॅन चेंज झाला, म्हणजे कॉम्बिनेशन काहीतरी वेगळं होतं. तर शॉल मी जी टाकली होती त्याच्यात लाल कलर होता, म्हणून मी ते पिवळ्यावरती लाल कलरच टाकावा असा विचार केला. तर खूप सुंदर वाटत होतं हे देखील कॉम्बिनेशन. तर देवीची ही जी वेणी आहे ती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
तर आता माझी रांगोळी काढून झालेली आहे. आता मी दिवे लावून घेते आणि त्यानंतर गणपतीची स्थापना करते. तर आज आहेत ना हे छोटे छोटे आसन जे आहेत ना ते मी आज दिव्यांसाठी घेतलेले आहेत, सुंदर दिसतं. आणि आज आहेत ना दिवे देखील मी देवीजवळ ठेवणार आणि गणपतीची स्थापना समोर करणार आहे. तर जेव्हा दिवे असे देवीजवळ ठेवले होते ना तेव्हा तो दिव्यांचा जो उजेड आहे ना त्याच्याने देवीचं खरंच रूप खूप वेगळं वाटत होतं, खूप सुंदर दिसत होतं. त्यामुळे हे असं मी वरती ठेवायचा विचार कर केला, कारण माझ्याकडे आहेत ना मोठी जी समई आहे ना ती नाही आहे आणि जी आहे ती एकच आहे, त्यामुळे मग मी हे दिवेच वापरलेले आहेत. पण काही नाही, खूप सुंदर दिसतात ह्या दिव्यांना देखील समईचाच असा थोडाफार लूक आहे. तर दरवेळेसप्रमाणे मी पहिले देवीला खूप छान असं सजवलेलं आहे आणि त्यानंतरच मी दिवे लावलेले आहेत. आणि नेहमी मी पूजा करायच्या आधी सगळ्यात आधी दिव्यांनंतर मी नेहमी धूप लावलेली आहे, कारण पूजेच्या आधी आपल्या घरामध्ये सुंदर असा धुपाचा जेव्हा वास येतो ना तेव्हा इतकं प्रसन्न वाटतं. त्यानंतर देखील आपण धूप लावतोच, पण पूजा करायच्या आधी आपल्या घरामध्ये पूर्ण धुपाचा वास राहिला तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. त्यासाठीच तर इथे आहेत ना मला मागच्या वेळेस एक कमेंट आली होती की तुम्ही देवीची जी पावलं आहेत ना ती देवीच्या समोर ठेवा. तर आज आहे ना मी तशीच जागा केली होती आणि हे जे सुंदर असे माझे सेम कलरचे जी पावलं आहेत ना ती मी आज देवीच्या समोर ठेवणार आहे. मला ॲक्च्युली ते लाल आणि पिवळे ठेवायचे होते, पण दोन वेगळे छान वाटत नव्हते. मग हे जे सेम कलरची जी पावलं होती आणि परफेक्ट मॅच झाले होते, म्हणजे साडीला जर तुम्ही काठ बघितलात आणि त्याच्यावरची जी जोडव्यांची डिझाईन आहे ती ग्रीन कलरमध्ये आहे, तर खूप सुंदर वाटत होतं. तर पावलं ठेवल्यानंतर बघा ना देवीचं पूर्ण स्वरूप असं आलं होतं, नाही तर असं वाटत होतं की अपूर्ण आहे. तर बघा ना पावलं ठेवल्यावरती पूर्ण अशी देवी घरात आल्यासारखं वाटत होतं, खूप सुंदर वाटत होतं आणि खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. तर आता इथे छोट्या पाटावरती आहे ना मी गणपतीची स्थापना करणार आहे. तर द गणपतीला देखील मी आज खूप सुंदर पद्धतीने सजवणार आहे. इथे बघा ताटावरती आहेत ना मी साईडनं सगळी फुलं ठेवणार आहेत आणि ऑलमोस्ट पिवळ्या कलरमध्येच मी सगळं काही ठरवलं होतं, तसंच मी करणार आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की मी देवीची ओटी देखील दरवेळेस वेगळ्या पद्धतीने डेकोरेट करते, तर ह्यावेळेस देखील मी वेगळ्या पद्धतीनेच केलेलं आहे. I hope तुम्हाला नक्की आवडेल.
तर हे जे माझं सूप आहे ना ते असंच खूप सुंदर डेकोरेट केलेलं होतं माझ्याकडे. तर म्हटलं आज आपण याच्यामध्ये देवीची ओटी ठेवूया. खूप सुंदर असं हे सूप आहे आणि आपल्याकडे अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या घरामध्ये आपण पूजेसाठी वापरू शकतो. तर हे बघा, याच्यामध्ये मी सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत माझ्या ओटीच्या, आपण ओटी दरवेळेसची सेमच ठेवतो, तर तीच ओटी, त्याच प्लेटमधली ओटी मी आज फक्त सुपामध्ये इथे घेतलेली आहे. तर हे बघा, सूप इतकं सुंदर वाटत होतं. तर आता जी दुसरी माझी देवीची पावलं आहेत ना ती मी इथे एका आसनावरती ठेवलेलं आहे आणि त्याला देखील मी आता छान पद्धतीने डेकोरेट करणार आहे. जसे की आपली ही जी पावलं आहेत ती लाल आणि पिवळी आहेत, तर त्यांना देखील मी असंच लाल आणि पिवळ्या कलरमध्येच डेकोरेट करणार आहे. तर इथे आहे ना मी अर्ध्या साईडला पिवळी फुलं ठेवलेली आहेत आणि दुसऱ्या साईडला मी लाल म्हणजे आपली गुलाबाची फुलं ठेवलेली आहेत. तर ही देखील जी पावलं आहेत ना ती फक्त फुलांनी फक्त डेकोरेट केल्यावरती इतकी सुंदर दिसत होती. तर माझा जो कलर मला जो ठरवायचा होता त्याच पद्धतीने आलं होतं. इथे फक्त साडीचा कलर वेगळा झाला होता, पण बाकीचं जे काही होतं म्हणजे आता जसे की ही जी पावलं आहेत ती मी जशा पद्धतीने डेकोरेट केलेली आहेत लाल आणि पिवळ्या कलरमध्ये, खरंच इतकं सुंदर.
तर आता माझं पूर्ण जे मंदिर आहे ना ते कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवते. पूर्ण लाईट बंद केल्यानंतर देखील देवीचं जे रूप आहे ना ते इतकं खुलून आलं होतं. त्यानंतर आता मी दरवाजाच्या समोर काय ठेवायचे, कसं ठेवायचं त्याचं प्लॅनिंग करत होते. तर इथे आहे ना मी एका उरलीमध्ये अशा पद्धतीने फुलं आणि पानं ठेवले होते. पण मग नंतर मी परत चेंज करून आहे ना माझी जी मोठी उरली आहे ना त्याच्यातच मी सगळं काही नंतर डेकोरेशन केलेलं आहे. आणि आजची जी देवीची पावलं आहेत ना ती देखील मी दाखवते की कशा पद्धतीने मी देवीची पावले बनवलेली आहेत. तर जसं की आजचा जो पूर्ण थीम होती ना ती पानांची होती, हिरव्या पानांची, तर तशाच पद्धतीने पानांचे मी इथे देवीच्या पावलांच्या डिझाईनमध्ये थोडंसं कट केलेलं आहे आणि वरती मी रांगोळीने बोटं काढून घेतलेली आहेत. तर ही अशी हिरवी पानं इतकी सुंदर दिसत होते. आणि नंतर माझ्या डोक्यात नाही आलं, इथे जी मी पांढऱ्या कलरमध्ये बोटं बनवलेत ना ते मला ॲक्च्युली लाल कलरमध्ये बनवायचे होते, पण लक्षात नाही आलं आणि असेच झाले. पण हे देखील पावलं जी आहेत ना ती सुंदर दिसत होती. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा इथे माझी जी उरली आहे ना ती देखील छान अशी डेकोरेट झालेली आहे. आणि आत्ता ही जी काही तयारी चालू होती संध्याकाळची होती, माझी पूर्ण पूजा झाली होती आणि आता ही सगळी जी तयारी आहे ना ती संध्याकाळी करत होते. तर हे जे काही करायचं असतं ना याच्यासाठी दुपारीच वेळ असतो, तर सगळं काही प्लॅन दुपारीच केलं होतं, कारण संध्याकाळी मला पूर्ण जेवण बनवायचं होतं, देवीला नैवेद्य दाखवायचं होतं, गोड बनवायचं होतं, सगळं काही म्हणजे चपाती भाजीपासून सगळं काही करायचं होतं. आणि उद्यापनाच्या दिवशी आपण पूर्ण म्हणजे देवीचा उपवास सोडण्यासाठी पूर्ण काही ताट तयार करायचं असतं, तर ते सगळी तयारी संध्याकाळी करायची होती. तर आता आपली जी उरली आहे ना ती पूर्ण छान अशी सुंदर सजलेली आहे. आता ही मी बाहेर ठेवते आणि बाहेरचं तुम्हाला आता रांगोळी वगैरे सगळंच दिसेल कशा पद्धतीने मी जो मुख्य द्वार आहे आपला, जो उंबरठा आहे तो सजवलेला आहे. तर प्रत्येक चार गुरुवारमध्ये मी वेगळ्या पद्धतीने देवीची जी पावलं आहेत ना ती बनवलेली होती. I hope तुम्हाला प्रत्येक गुरुवारची जी देवीची पावलं आहेत ती आवडली असेल. तर तुम्हाला कोणत्या गुरुवारची देवीची पावलं आवडली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी संध्याकाळी सहा वाजताच उरली बाहेर ठेवते, म्हणजे दरवेळेस मी साडेपाच सहा वाजताच माझा जो उंबरठा आहे ना तो सजवून घेते. देवी घरामध्ये यायच्या आधीच आपली सगळी तयारी असली पाहिजे. तर सहा वाजताच मी इथे धूप वगैरे लावून घेतली होती. पूर्ण माझा उंबरठा आहे तो खूप छान असा सजला होता आणि मला असं पण आज लवकर जेवण बनवायचं होतं, तर ते सगळंच चालू होतं. आणि दरवेळेस मी आहे ना एक दिवा ठेवलेला आहे देवीच्या आगमनासाठी, तर तो दिवा मी इथे लावून घेते. आणि जे तुळशी वृंदावनच्या डिझाईनचं जे कॅन्डल होल्डर आहे ना ते देखील इथे मी आता ठेवून घेते. खूप सुंदर वाटत होतं. आणि बघा ना, म्हणजे आपलं मुख्य द्वार मेन आहे घरामध्ये. आणि संध्याकाळी इथे मी दिवे लावून घेतले होते. आणि आज मला पोथी वाचायची होती. मी तिन्ही गुरुवारी पोथी नाही वाचले, पण शेवटच्या गुरुवारी वाचायचं असं ठरवलं होतं, कारण माझ्याकडे महालक्ष्मी व्रतकथाचं पुस्तक मला इथे मिळालेलं नाही. त्यामुळे मग मी इथे फोनमध्ये बघूनच पोथी वाचून घेतली.
तर मला संध्याकाळी ना दुसरी साडी नेसून पोती वाचायला बसायचं होतं, पण नाही जमलं. आपल्याला माहिती आहे आपल्याला किती काम असतं. आणि ही अशी साडी मी आज निवडली होती ना की ज्याच्यामध्ये मी इझिली सगळी कामं करू शकते, त्याच्यामुळे मी सकाळी नेसलेली साडी डायरेक्ट संध्याकाळीच काढली होती. खूप सिंपल आणि इतकी हलकी साडी आहे, म्हणजे साडी नेसल्यासारखं असं वाटतच नाही. पोती वाचून झाल्यानंतर मी सगळी काही तयारी केली होती, फक्त चपाती गरम गरम करायची होती ती ठेवली होती. तर त्यानंतर मी लगेचच नैवेद्याचं ताट रेडी केलं. तर असा झाला माझा शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार. तर तुम्हाला आजची Video कशी वाटली मला नक्की सांगा. Video आवडली असेल तर Like करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.